नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 आपल्या पुसद शहराजवळच असलेले शेलू हे गाव सद्यस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चेले जात आहे. विषय म्हणजे असा, आज जे शासनामार्फत गृहोपयोगी संच अर्थात भांडे मिळणार होते त्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातून संपूर्ण जेवढे तालुके आहे संपूर्ण तालुक्यामधून सुमारे 3 ते 4 हजार व्यक्ती शेलू या ठिकाणी आले होते. आता शासनामार्फत जे भांडे मिळणार या आशेने ते या ठिकाणी आले होते, परंतु त्यांना मिळालं काय तर ऑफिस पूर्णपणे बंद. शासनाचा कोणताही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी हजर नव्हता आणि किट त्याचे तर नामोनिशाणही या ठिकाणी नव्हते. मग त्याचं रूपांतर काय झालं तर जे आलेले व्यक्ती होते सुमारे सकाळी 6 वाजल्यापासून या ठिकाणी जे बसून होते, महिला, पुरुष, लहान मुलं, मुली आणि आबालवृद्ध सुद्धा, त्यांना दिवसभर उपाशी बिना पाण्याचे राहावे लागले. संपूर्ण परिस्थिती बघत आहे कशा प्रकारे या ठिकाणी झालेली आहे. जेवढेही यवतमाळ जिल्ह्यातून आणि असंही समजलं की माहूर जे तालुका आहे किनवट भागातून सुद्धा काही व्यक्ती आज किट घेण्यासाठी आले असल्याची ही प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. परंतु दुर्दैवाची बाब म्हणजे अशी, दुपारचे 4 झालेले आहे परंतु कोणताही व्यक्ती, अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी आलेला नाही. जे सर्वसामान्य व्यक्ती आहे जे किट मिळेल या आशेने आले होते त्यांच्या हाती अद्यापही काही लागलेले नाही. त्याचमुळे यांचा राग जो अनावर झाला होता, यांनी काही काळ जे पुसद उमरखेड रस्ता आहे शेलू जवळचा तो पूर्णपणे बंद केला होता. वाहतूक सुद्धा मोठ्या प्रमाणावर खोळंबली होती. पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला वर्ग तसेच पुसद येथील जे DYSP Harshvardhan Bije यांनी चक्क घटनास्थळ गाठले. सद्यस्थितीमध्ये संपूर्ण पोलीस ताफा, RCP पथक, जे महिला पोलीस आहे ते सुद्धा घटनास्थळी उपस्थित आहे. इथं जेवढेही आलेले व्यक्ती आहे त्यांचं एकच म्हणणं, जे आम्हाला किट मिळणार होती ते आम्हाला द्या आणि आम्हाला जाऊ द्या. शासनाबद्दल किंवा कोणत्याही व्यक्तीबद्दल आमचा कोणताही रोष नाही, परंतु आम्हाला जे मिळणार होतं, जे आमच्या अर्जावर नमूद आजची शेवटची तारीख आहे आणि आज जर आम्ही ते घेऊन गेलो नाही तर ते आम्ही त्यामधून बाद होऊन जाईल किंवा ते आम्हाला पुन्हा मिळणार नाही, याच भीतीपोटी संपूर्ण 3 ते 4 हजार व्यक्ती सकाळपासून संध्याकाळ व्हायला आली तरीही ते तळ ठोकून या ठिकाणी बसलेले आहे. आता काही सूत्रांकडून अशी माहिती मिळाली की ट्रक हे नागपूरवरून सामानाचा संचाचा निघालेला आहे आणि ते पुसदच्या दिशेने सुद्धा आहे. परंतु जेवढे आलेले व्यक्ती आहे त्यांच्या मनात एकच तीव्र भावना, आम्हाला सामान मिळालेच पाहिजे, आम्ही एवढं लांबून आलो त्याचा आम्हाला मोबदला मिळालाच पाहिजे.
सुमारे 3 ते 4 हजार जे पब्लिक आहे या ठिकाणी जमा झालेले आहे. सकाळचं तर वातावरण अतिशय भयावह होतं, रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. तीच परिस्थिती अद्यापही कायम आहे. फक्त एवढंच की रस्ता तात्पुरता सुरू करण्यात आलेला आहे, वाहतूक ही सुरू करण्यात आलेली आहे आणि बाजूचं जे गोडाऊन आहे त्या ठिकाणी संपूर्ण जे व्यक्ती आहे ते थांबलेले आहे. यामध्ये महिला, पुरुष, लहान मुले, मुली तसेच आबालवृद्ध सुद्धा मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत. आता बघू नेमका यांना किट मिळते की आणखीही यांना रात्र याच ठिकाणी घालवावी लागते. नेमकी संपूर्ण जी परिस्थिती आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.